महाराष्ट्र शासन खो-खो संघ कर्णधार अमीन रमदान यांचा सत्कार. ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिस खो-खो स्पर्धेत silver medal. All India civil service kho kho स्पर्धेत सिल्वर मेडल मिळाल्याबद्दल महाराष्ट्र शासन खो-खो संघ कर्णधार अमीन रमदान यांचा सत्कार करण्यात आला.
दिल्ली येथे झालेल्या ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिस खो खो दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र शासन संघाचा द्वितीय क्रमांक पटकावून सिल्वर मेडल मिळवल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूरचा कर्मचारी व महाराष्ट्र शासन खो खो संघ कर्णधार अमीन अस्लम रमदान यांचा तुषार बुरुड, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर, रोहित तोंदले, कार्यकारी अभियंता, बी एल हजारे, कार्यकारी अभियंता, एस एस पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग हातकणंगले व श्रीमती एल आर शहा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी विवेक कुंभार, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.